आपण मागे सोलून वगैरे घेतलेली, आता आपण त्याची रेसिपी बनवतोय. रेसिपी कशी बनवायची, ती भाजी कशी बनवायची हे आपण बघतोय. तर मी आता याच्यामध्ये लसूण, खोबरं आणि जिरं वाटण करून घेतलेलं आहे, मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे बघा हे किसून वगैरे. आणि हा आपला गरम मसाला, लाल तिखट, जिरं जिरं मोहरी आणि धना पावडर आणि हळद. तर आपण आता प्रथम याच्यामध्ये चार चमचे तेल घेणार आहोत. हा, हे चार चमचे तेल मी घेतलेले आहे. आता ते त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यामध्ये मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. त्यानंतर त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आहे. थोडं हिंग टाकायचं आहे. हिंग पण चांगले हे करून द्यायचं आहे. मग नंतर हे वाटण केलेलं टाकायचं आहे. आलं, लसूण आणि जिऱ्याचं हे वाटण केलेलं आहे हे टाकायचं. हे त्याला चांगली छान परतून द्यायचं. हे पहा, छान असं याचा सुगंध सुटलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला दोन, आपल्याला पाहिजे त्यानुसार गरम मसाला टाकायचा आहे. दोन चमचे लाल तिखट टाकायचे आहे. थोडीशी धना पावडर टाकायची आहे आणि थोडी एक चमचा हळद टाकायची. आणि हे चांगलं फोडणी, त्याची फोडणी देऊन घ्यायची आहे. याला असं छान असा फोडणीला सुगंध सुटलेला आहे. हे कसं छान परतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण हे भाजी आपण मिक्सरला फिरून बारीक केलेली आहे, घाटून घेतलेली आहे, तर ती ह्या फोडणीमध्ये टाकायची आहे. हे पहा, छान असा छान अशी फोडणी झालेली आहे आणि सुगंध सुटलेला आहे. आता आपण हे ही भाजी फोडणीला टाकूया.
हे आपण खोबरं, आलं, लसूण आणि जिरा मोहरी याची चांगली फोडणी दिली आहे. लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर आणि याचं छान असं फोडणी देऊन आणि नंतर मग ही मिक्सरला फिरवून घेतलेली भाजी टाकायची आहे. छान अशी फोडणी. आता ही आपली छान अशी भाजी झालेली आहे, लपतपीत छान अशी. आपण याची कसली आळूची जशी फतफद करतो त्यासारखी दिसते, पण याची खाण्यासाठी चव वेगळी असते. आणि आपल्याला पाहिजे तेवढी पातळ बनवायची असेल तर पातळ करायची, नसेल तर अशी पण राहून द्यायची, अशी पण छान लागते. कोणाला जर पातळसर लागत असेल तर थोडी पातळसर करायची. आणि याची छान अशी आंबट आंबट तिखट आणि गोड अशी चव लागते.
नमस्कार मित्रांनो, तर आपण या ठिकाणी रेसिपी पाहिलेली आहे. बडद्याची भाजी रानातून आणली आणि ती सोलली आणि सोलून त्याचे खांडोळे केले, तुकडे तुकडे केले आणि मग ती मिक्सरमध्ये टाकले आणि मिक्सरमध्ये टाकून बारीक पेस्ट केले आणि या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. तर ही आयुर्वेदिक अशी रानभाजी आहे. ही शरीराचे वेगवेगळे पोटाचे आकार आजार असतील ते आजार बरे होते, वजन कमी होते, डायबिटीज कमी होतो, अशी खूप बहुमूल्य अशी तीस आजारांवर रामबाण असलेली ही तीस रोगांवर असलेली ही बहुमूल्य रानभाजी आहे.
तीस रोगांवर.
ही जरूर मिळाली तर अवश्य खाऊन पहा. अशा अनेक भाज्यांच्या रेसिपी पाहण्यासाठी Yash Ghode fofsandikar या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.